आणि खरंच काही काही नेते मंडळी इतकी चांगले आहेत महाराज, ते कायम आपल्या देव आणि धर्मासाठी काम करत असतात. तो विचार करण्यासारखी गोष्ट आहे. आता गेल्या वेळेस माझं जाणं नांदगावला झालं होतं बरं का, आणि महाराज मला तिथं आमचे नंदकिशोर महाराज आहेत, त्यांनी मला सांगितलं की ताई म्हणालेत आमच्या इथे सुहास आण्णा कांदे सगळ्या वारकरी संप्रदायाचं मात्र त्या ठिकाणी सन्मान करतात दरवर्षी. आणि मी म्हणते संप्रदायाचा सन्मान झाला पाहिजे. आणि खऱ्या अर्थी खरंच महाराष्ट्रामध्ये एकच आमदार असे आहेत, त्यांचं नाव आहे सुहास आण्णा कांदे, की त्यांनी वारकरी संप्रदायाचा आदरातिथ्य केलात महाराज. आणि आत्ता मी जाऊन आले तिथं आणि अण्णांनी मला बोलायला उभं केलं. आता मी काही त्या तालुक्यातली नव्हती पण गेली आणि अण्णांचं विशेष प्रेम म्हणून अण्णा मला म्हणाले ताई दोन शब्द बोला. आणि बाजीराव महाराज मी बोलायला सुरुवात केली. मी म्हणाले अण्णा तुम्ही सगळ्या वारकऱ्यांचा सन्मान करतात, पण माझी एक विनंती आहे तुम्हाला, काही नाही केलं तरी चालेल पण सध्या आमच्या विश्वगुरु निवृत्तीनाथांच्या सभामंडपाच्या कामाकडे लक्ष द्या. आणि अण्णांनी मला शब्द दिला की ताई काय वाटेल ते करेल पण सभामंडपाकरता चांगल्यात चांगला निधी आणून देण्याचं काम मी करेल, हे सुहास आण्णा कांदे मला म्हणालेत महाराज. तुम्ही लक्षात ठेवा, एकदा निवडून आले की कोणी कोणाकडे लक्ष देत नाही, पण संप्रदायाकडे, मंदिराकडे आणि वारकऱ्यांकडे लक्ष देणारे सुहास आण्णा कांदे महाराज. आणि म्हणून मला खूप आनंद वाटला. आणि धर्माकरता देवाकरता ते उभे राहतात. आणि अण्णांनी आपल्याला मात्र तेच सांगितलं त्या दिवशी पण, आपण फक्त हिंदू धर्मात.